नमस्कार मंडळी, welcome to our new blog. तर मंडळी, आज आहे शनिवार, दिनांक 13 जानेवारी 2024. तर हा व्हिडिओ कदाचित उद्या पोस्ट होईल, म्हणजेच रविवारी पोस्ट होईल. तर शनिवार आहे आज आणि वाजलेले आहे सव्वा, म्हणजेच 1 वाजून 15 मिनिटे झाले आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत शॉपिंगला. तर ऑफकोर्स makarsankranti आहे, तर शॉपिंग का नाही. तर संक्रांती म्हटलं सगळेजण काय कोणी दागिने खरेदी करतं तर कोणी साड्या खरेदी करतं. तर योग आला आहे शॉपिंगला, तर आम्ही जाणार आहोत शॉपिंग करण्यासाठी. तर शॉपिंगला आज अजय सरांसोबत नाही चाललं आहे, मी जाते आहे आणि आमच्या मावशी म्हणजेच माझ्या सासूबाई ते इथे आलेलं आहे. परवा दिवशी ते आलेले आहे. माझी नणंदबाई इथे जवळच राहते, तर त्यांच्याकडे गेलेल्या आहेत त्या आणि थोड्या वेळाने येतील त्या. मग आम्ही ओला करून मग जाऊ शॉपिंगला. तर आता उर्वी झोपलेली आहे, तर ती उठली की तिला थोडंफार खाऊ घालायचं, त्यानंतर आम्ही शॉपिंगला जाऊ. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेल की आज आम्ही कोणती साडी घेणार आहोत आणि कितीपर्यंत जाते आमची खरेदी ते. तर स्टे कंटिन्यू, पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि मस्तपैकी आमची शॉपिंग तुम्ही पण एन्जॉय करा. चला तर मंडळी, शॉपिंगला जायचं म्हटल्यावर माहीत नाही बायका काय जेवायचं खावायचं काय विसरता की काय माहीत नाही. तर बायकांचं नाही माहीत, पण मी तर विसरूनच गेले होते की आज मी अजून जेवलीच नाही. <laughs> जेवलीच नाही मी अजून, फक्त नाश्ता केला, इडली सांबार होतं, शेजारच्या बाईने डोसा दिला होता, ते खाल्लं, त्यामुळे मला भूक लागली नाही. आणि आता मला आठवलं की मला थोडी भूक लागली आहे आणि आता मी जेवायचं विसरलेली आहे. तर मस्तपैकी ताट भरून घेतलेले, काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. चला आणि या जेवायला.
चला मंडळी, आपली छानशी थाळी आता रेडी झाली आहे. त्याच्यामध्ये माझी सगळ्यात आवडीची जीव की प्राण असणारी कढी घेतलेली आहे, एक मोठी प्लेट भरून. त्यानंतर घेतली आहे अर्धी भाकरी, थोडासा भात आणि त्यानंतर घेतली आहे सुकी वालाच्या शेंगाची भाजी. आणि आता याच्यावर आपण ताव मारणार आहोत. आपण म्हणजे मीच ताव मारणार आहे. चला जेवण करूयात.
उर्वी संत इकडे बघ.
तर सर्वात पहिले आम्ही आलो त्रिमूर्ती चौकामधील रंगोली कलेक्शनमध्ये, जे की संभाजीनगरमध्येच आहे. शॉप अगदी मस्त भव्य दिव्य आणि खूप सुंदर सुंदर साड्या होत्या, पण आम्हाला एक पण साडी पसंत पडेना. <laughs> तर एकच साडी पसंत झालेली काठपदरमधील, तर हिरव्या रंगाची आणि लाल काठाची, जी की मी मावशींसाठी सिलेक्ट केली होती, की कारण त्यांच्याकडे असा कलर पण नव्हता, त्यामुळे त्यांना ही साडी सिलेक्ट केली.
मला तर आवडली.
त्यानंतर आम्ही ती ट्राय करून बघितली, तेव्हा ती साडी आवडली, पण नंतर आम्हाला ती साडी आवडेना, कारण आम्हाला असं वाटायचं की तिचा शेड थोडा काळपट वाटतोय.
काय बाळा
त्यानंतर आम्ही असंख्य साड्या बघितल्या, कमी रेंजच्या, हाय रेंजच्या, पण स्त्रियांना काही लवकर काय म्हणतात पसंतच पडत नाही.
बसा
तर आम्हाला पण तसंच झालेलं, खूप साड्या ट्राय केल्या तरी पण आम्हाला काही पसंत पडेना.
इकडे बघा.
यानंतर माझी एक फ्रेंड आहे छाया, तर तिने ह्या काही साड्या बघितलेल्या, तर आम्ही पण एक एक ट्राय करून बघत होतो, पण हे आवडत नाही ते आवडत नाही असं करता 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 नंतर माझा नंबर आलेला. मग मी पण एक साडी चॉईस केली. आकाशी रंगाची साडी होती ती. त्यानंतर त्याला लाल रंगाचे काठ होते. तर विअर करून बघत होते. साडीचा कलर आणि काठचा कलर मला आवडलेला. पोत पण साडीचा खूप छान होता. पण मला प्रॉब्लेम असा वाटत होता की हिचे काठ जरा मला मोठे वाटत आहे आणि मला मोठ्या मोठ्या काठांची साडी बिलकुल पण आवडत नाही. त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. त्यामुळे मी म्हटलं मला ही साडी वेअर करून बघायची आहे आणि मला जर ठीक वाटली त्यानंतरच मी ही साडी घेणार. तर वेअर करून बघत आहे आणि आपण बघू ती साडी आता कशी दिसते ते. तर पाठीमागे तुम्ही शॉप बघू शकता, खूप मोठे आहे. इथे घागरे, परत नवरीचे बस्ते वगैरे, नवरदेवाचे बस्ते, सगळंच रेडीमेड वगैरे खूप छान भेटतं. पण ह्या वेळेस मला इथे काही साड्या आवडलेल्या नाही. तर एकच साडी आवडलेली आणि ती मी आता ट्राय करते आहे. तर तुम्ही हिचा फायनल लुक शेवटी बघू शकता.
Oh, broken dreamer, is your mind. All the scars, let's leave them behind. We'll light the world up now, let us fire in your eyes through the darkness into the night. Oh, broken dreamer, is your mind. All the scars, let's
तर यस, साडी नेसून झाली आहे आणि तुम्ही बघू शकता हा फायनल लुक. तर मी ज्यांना व्हिडिओ काढायला लावला होता तर त्यांनी जो व्हिडिओ आहे तो आडवा करण्याऐवजी उभा व्हिडिओ काढलेला. तर तुम्ही आता अंदाज लावू शकता की काठांचा रंग आणि साडीचा रंग छान दिसत आहे, परंतु मला हे काठ थोडे मोठे वाटतात, कारण माझी अंगकाठी जी आहे ती थोडीशी कमी आहे. त्यामुळे मला अशी मोठ्या काठाची साडी जी आहे ती सूट करत नाही आणि ती पर्सनली मला पण आवडत नाही. तर कलर कॉम्बिनेशन वगैरे छान होतं, पण काठामुळे मी ही साडी रिजेक्ट केलेली. तर आता आम्ही चाललेलो आहोत दुसऱ्या एका शॉपमध्ये, जे की इथूनच थोडंसं जवळ आहे, राज क्लॉथ स्टोअर्स म्हणून. तर इकडे आलो. तर यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो कुठेही शूट केला गेला नाही, कारण त्या राज क्लॉथ स्टोअर्समध्ये खूप खूप म्हणजे खूप भयानक गर्दी होती, कारण संक्रांती निमित्ताने खूप स्त्रियांची गर्दी होती आणि तिथे आम्हाला एकही व्हिडिओ घेण्यासाठी मला जमलं नाही, कारण तिथे गेल्यानंतर माझा जो मूड आहे तो पूर्णपणे स्पॉईल झालेला आणि माझी बिलकुल पण इच्छा नव्हती की तिथं काहीतरी खरेदी करावी. तर त्यामुळे मी तिथे कुठेच व्हिडिओ शूट केला नाही. माझी इच्छा होती की मी तिथून निघून जावं, पण लास्टला ॲट the मी त्या माणसाने सांगितले की मला इथं साडीच घ्यायची नाही आहे म्हणे, मेंढरासारखी गर्दी आहे म्हणे इथे. तर मी तिथे नाही म्हटलेली साडी घ्यायला, पण नंतर त्या माणसाने थोडीशी जागा करून दिली आणि त्यानंतर आमची थोडीशी शॉपिंग झालेली आणि यायला आम्हाला खूप उशीर झालेला, 7 वाजले. त्यानंतर आम्ही ओला करून गेलो, त्यामुळे आम्हाला संध्याकाळच्या 7 वाजता खूप जास्त ट्रॅफिक होती आणि त्यामुळे आम्हाला व्हिडिओ घेणं मला पण जमलं नाही आणि थोडंफार सामान पण आणायचं होतं, दुसऱ्या दिवशी भोगी होती म्हणून. तर त्यामुळे मी व्हिडिओ कुठे शूट केला नाही. डायरेक्टली घरी आल्यानंतर त्या साड्या ओपन केल्यानंतर तुमचा आता हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होईल.
तर फायनली राज क्लोथ स्टोर्समध्ये आम्हाला साड्या चॉईस झालेल्या आहे. तर ही आहे माझी साडी आणि ही आहे सासूबाईंची साडी, जी की माझ्यासारखीच आहे, फक्त हा तिचा काय आहे, हा पीस ब्लाऊज पीस आहे हा. त्याच्यानंतर हा पदर आहे आणि मधून पण ती सेम माझ्यासारखीच आहे, फक्त कलर चेंज आहे. हा नेव्ही ब्लू कलरचा आहे आणि हा रॉयल ब्लू कलरचा आहे. तर त्याचे काठ आहे असे छान थोडेसे तांबूस रंगाचे आणि लाल रंगाचे, असं काहीतरी मिक्स आहे. याच्यावरती अशी डिझाईन आहे. इकडे साईडला असे छोटे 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 बुट्टे आणि याचं मटेरियल जे आहे ते खूप सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट आहे आणि अंगाला अगदी चोपून बसते. आणि तुम्हाला एक मिनिट दाखवते मी कशी दिसते ती अंगावर टाकल्यावरती. ये उर्वी, कशी वाटते साडी? तर ही माझी साडी आहे आणि ही आमच्या सासूबाईंची साडी आहे, नेव्ही ब्लू कलर आहे. तर ही पण साडी खूप छान दिसते अंगावर टाकल्यावरती. आणि हिचा पदर आहे ना, पदर खूप छान आहे, पदर आणि ब्लाऊज पीस खूप छान आहे. तर असं एकदमच ब्रोकेट टाईप वाटणार असं ब्लाऊज पीस याचं मला ते खूप आवडलं. त्यानंतर ही आहे त्याचा पदर, हा पदर याचा, तर पदर सुद्धा खूप छान आहे. जांभळ्या आणि हिरव्या रंगाचे बुट्टे बुट्टे छान डिझाईनचे आहे आणि ते मला प्रचंड आवडलेले आहे. सगळ्यात जास्त साडीचा आवडते म्हणजे काठ, काठामुळे हा साडीचा लुक जो आहे तो खरंच खूप छान दिसतो. आणि असं डोक्यावर पदर घातल्यावर कसं दिसतं ग, दिसतं ग, छान दिसतं का? हा, कशी दिसते आई? उर्वी, आई कशी दिसते ग? नवरीबाई, <laughs> नवरीबाई दिसते.
नवरी.
तर अशा प्रकारच्या दोन साड्या घेतल्या आहे आणि त्यांची किंमत आहे 3100 रुपये. तर 3100 रुपयाला एक साडी, तर 3100ला एक साडी, अशा 6200 रुपयाची खरेदी आमची झालेली आहे. आणि हीच साडी आम्ही अगोदर दुसऱ्या दुकानामध्ये बघितली तर तिची किंमत होती 3700 रुपये. तर पर साडी मग मागे आमचे 600-600 रुपये बचत झाली आहे, म्हणजे 1200 रुपयाची बचत झाली आमची दोन साड्या मागे. तर कमेंट करून सांगा आमच्या साडी तुम्हाला कशा वाटल्या.